ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
यांच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्त आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि सर्व आघाडीतील पक्ष यांच्या वतीने प्रचार सभेचं या ठिकाणी आयोजन आयोजन केलं. या प्रचार सभेचे प्रमुख नेते आमचे नेते पुणे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय संजय जगताप सर, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष माननीय जालिंदरभाऊ कामटे आणि पुरंदर तालुक्याचे माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे आणि सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि या ठिकाणी जमलेले सर्व जेजुरी आणि पुरंदर तालुक्यातून आलेले सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते, आज या ठिकाणी आपल्या देशामध्ये माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचं सरकार आहे. मोदी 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 हा गजर गेल्या पाच सहा वर्ष आपण ऐकतोय. गेल्या निवडणुकीच्या आधीच आपल्याला एक सुश्राव्य असं गाणं ऐकू येत असेल, प्रत्येकाच्या कानात एकच गाणं ऐकू येत होतं, अच्छे दिन आने वाले मोदी जी को लाने वाले, अच्छे दिन आने वाले मोदी जी को लाने वाले, अच्छे दिन आने वाले. परंतु गेल्या पाच वर्षात कुठल्याही प्रकारचे अच्छे दिन आलेले आपल्याला दिसलेले नाहीत. ऑनलाईनचे फॉर्म शेतकऱ्यांना भरायला लावले आणि कुठल्याही शेतकऱ्याला योग्य प्रकारे कर्जमाफीचा लाभ त्या ठिकाणी झालेला नाही. कितीतरी लोकांचे अर्ज मंजूर होऊन अजूनही त्यांना प्रत्यक्षपणे त्यांच्यावर खात्यावर पैसे मिळालेले नाहीत. त्यात एक जुमला होतो ना जो तो, तर दुसरा जुमला त्या ठिकाणी यांनी चालू केला की प्रत्येक शेतकऱ्याला सहा हजार रुपये त्या ठिकाणी देणार आणि त्यातील दोन हजार रुपये ते काही ठराविक शेतकऱ्यांना आजपर्यंत मिळाले आहेत आणि ते दोन हजारही तुमच्याच खिशातून घेतले आहेत शेतकरी मित्रांनो. आज खताच्या किमती इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढवल्या, गेल्या महिन्यामध्ये शंभर रुपयांनी प्रत्येक खताच्या पोत्यामागे किंमत वाढवली. आपलेच पैसे घेऊन आपल्याला देण्याचं काम हे मोदी सरकार करते आणि शेतकऱ्यांची चेष्टा मोठ्या प्रमाणावर त्यांनी लावली. बेरोजगारीचा प्रश्न खूप मोठा या देशामध्ये तयार झाला आहे. पंचेचाळीस वर्षामध्ये सर्वात जास्त बेरोजगार या वर्षी आपल्याला दिसून हा आकडा आपल्याला दिसून आला. कुठल्याही प्रकारचं काम नाही, कुठलं धोरण नाही आणि तुम्हाला मुळशी धरणाचं पाणी देतो अशा प्रकारची गाजराचा पाऊस त्या ठिकाणी पाडला जातोय. आपल्या तालुक्यात गुंजवणी धरणाचं पाणी देण्याचं मोकळं आश्वासन देणारा पोपट या ठिकाणी बोलतोय आणि ते आश्वासन त्याला पूर्ण करणं शक्य दिसत नाही, म्हणून वेगळ्या वेगळ्या प्रत्येक निवडणुकीला सही करतो हे करतो म्हणून फक्त आश्वासन देतोय. या सर्वातून जर बाहेर पडायचं असेल तर येत्या तेवीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळेंना यांना प्रचंड बहुमताने विजय आपल्याला करायचे. आज आपण जर परिस्थिती बघितली तर पुरंदर तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं आघाडी झाली आणि काँग्रेस राष्ट्रवादीने मनापासून काम केलं तेव्हा शिवसेनेला भाजपला या ठिकाणी पोल टाकायला आली माणसं सापडली नाहीत आणि एकतर्फी मतदान या ठिकाणी झाले. तीच एकजूट आपल्याला येत्या तेवीस तारखेला दाखवून द्यायची आणि आदरणीय सुप्रियाताईंना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे, एवढी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित असलेले पंचक्रोशीतील तसेच सासवड, जेजुरी हे बहुसंख्येने उपस्थित असलेले सर्वांचं मी प्रथम स्वागत करते. आज या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या जाहीर सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं सर्वप्रथम मी स्वागत करते. तसेच आमचे नेते संजयजी जगताप यांचंही मी स्वागत करते. सगळ्यांचं नाव घेण्यासाठी वेळ नाहीये, त्यामुळे सर्व जे इतर मान्यवर उपस्थित आहे, काँग्रेस राष्ट्रवादी कार्यकर्ते आणि बहुसंख्येने इथं उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, ज्येष्ठ महिला वर्ग, पत्रकार बंधू, पोलीस वर्ग यांचं सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते. अगदी दोन मिनिटात मी माझं आवरते. सर्वप्रथम मला प्रश्न पडतो, निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढवायची असते? सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे हा. निवडणूक किंवा उमेदवार जो आहे त्यांनी जे आपले विकास कामं किंवा विकास कामाच्या ह्याच्यावर निवडणूक लढवली जाते. तर ताई, आता ज्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या ज्या उमेदवार आहेत आपल्या लाडक्या खासदार सुप्रियाताई, ह्या त्यांनी एवढ्या दहा वर्षात जो विकास कामं केले त्या विकासाच्या कामावर त्या निवडणूक लढवत आहेत. त्यांनी काय केलं ते दाखवून देत आहे. पण आपण पाहतोय जे दोन हजार चौदा मध्ये जे भाजप सरकार आहे, भाजप सरकार कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहे तुम्हालाही सर्वांना माहीत आहे. आता जे पुलवामा इथे झालेला हल्ला, अगदी शहीद जवानांना त्यांनी निवडणुकीतलं ओढून घेतलेला आहे, ही अगदी चुकीची गोष्ट आहे. मध्येच मध्येच शहीद जवानांच्या मुद्द्यावर ते निवडणुकीसाठी मतदान करा असं प्रोत्साहन करतात. मध्येच राम मंदिराचा मुद्दा ओढून काढतात, आम्हाला मत द्या असं प्रोत्साहन करतात. तर निवडणूक ही विकास कामावर झालेलीच पाहिजे. दोन हजार चौदा मध्ये जे भाजप सरकारने वचन दिलते, वचननामा दिलता, त्यामध्ये रोजगार संधी दोन कोटी जवान बेरोजगारांना आम्ही रोजगाराची संधी देऊ. नाही झाली दोन कोटी, तुम्ही पन्नास लाख तरी द्या ना. पन्नास लाख बेरोजगारांना तुम्ही संधी दिली असते तर ठामपणे तुम्ही उभा राहून म्हणले असते आम्हाला मतदान करा, म्हणजे त्यांना हक्क राहिला असता त्या मुद्द्यावर बोलण्यासाठी. शेतकऱ्यांना हमी भाव तुम्ही नाही दहा रुपये देऊ शकत, दोन रुपये तीन रुपये नाही तरी तुम्ही हमी भाव द्या, पण तुम्ही मागच्या मुद्द्यावर काही न बोलता मग आता जो एअर स्ट्राईक झाली त्याच्यावर बोलताय, राम मंदिरावर बोलताय, विकास कामं राहिली बाजूला, दुसरे विषय एकमेकावर शिंतोडे उडवायचं आणि थापा मारण्याचं काम सरकारचं चाललेलं आहे. तर मी सगळ्यांना आव्हान करते की तुम्ही ही केंद्रात आणि राज्यात आपल्याला लोकशाही जर स्थापन करायची असेल, टिकून ठेवायची असेल तर माननीय खासदार सुप्रियाताई यांना भरघोस मतांनी निवडून त्यांना विजयाची आणि परत खासदारकीचे पदावर पदाची खुर्ची आणि त्यांना दिल्लीत पाठवायचं आपल्याला, हे लक्षात ठेवून त्यांना भरपूर मतदान करा. आणि आमचे नेते संजय जगताप सर यांनी आम्हा जशी आघाडी झाली तसं पहिला शब्द ते असे म्हटले की मी खासदारकीचा उमेदवार आहे, त्या ह्यानीच तुम्ही काम करा. आणि सरांच्या शब्दाला हा मान देऊन आम्ही जेजुरीकरांना तर आम्ही आव्हान केलेलंच आहे, पण मी ग्वाही देते दादा तुम्हाला की जेजुरीतून नव्वद नव्याण्णव टक्के हे ताईंना मतदान होणारच. धन्यवाद.
दादा, आम्ही धनगर समाजाचा नेता आहे, पण संजय जगतापांनी येडावाकडा केलेला आहे. मला काही लिहिता येत नाही, वाचता येत नाही, एखादी चिठ्ठी बिट्टी दिली तर तिचा काय उपयोग नाही. मी फक्त भाषण करतो दादा महादेव जानकरासाठी. जानकर आमचा पाहुणा, नाजर आमचं गाव. दादा, आम्ही तुम्हाला मतं दिली नाहीत. गेल्या वेळेस नऊशे मतं त्या महाजनाला दिली आणि महाजनाना कुशाल म्हणतो की धनगरांनी मतच नाही दिली. अरे महाजनाना रुसला त्यो, माझा इकडे खासदार द्या, तिकडे खासदार द्या. मुख्यमंत्र्यांनी हाकलून दिली, कुठं जायचंय तिकडे जा. आणि मग एक वाजता सांगितलं, महाजनाना तुम्हाला स्टँडावर नाही झोपायला लागायचं तीन महिन्यांनी, कुठंतरी घर बांधून देतो तिथं झोपा. मग परत प्रचार करायला लागला आणि परत बीड जिल्ह्यामध्ये गेल्यात बहीण जोडायला. आमची बहीण रोज येते या, रोज या वाटणी बारामतीला जात्यात, बारामतीला येत्यात. सुप्रियाताई सारखी बहीण करा, बाप मेल्यावर राजकारणात येणारी बहीण आपल्याला नको. आपल्याला बहीण चांगली असाव, त्याच्यासाठी तुम्हाला मित्रांनो सांगतो दादा, तुम्ही काळजी करू नका. संजय जगतापांची आणि आमची जशी गाठ पडली, आता कोणी सांगत असेल आम्ही एवढं मतदान तेवढं मतदान, दादा त्र्याहत्तर हजार मतं संजय जगतापाला पडली माझ्यासारख्या बारक्या बारक्या पुढाऱ्यांच्या कोण. आमच्याकडे कोणी संजय जगतापकडे असा पुढारी नाही की बाबा हे दोन हजार मताचा आहे आणि ह्याने उद्या रुसला. आमच्यात कोण रुसला तर आम्ही इतराय बी जात नाही. आणि आम्हाला आता दादांना, आम्ही दादा संजय जगतापांना सांगितलं की संजय जगतापांच्या पशी गेलो, आमचा मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये काय करायचं, आता कसल्याही परिस्थितीत आमचा धनगर समाज कुठंच महादेव जानकर सोडून एकही धनगर मतदान देणार नाही. त्या काय म्हणते तिला ती कमलाबाई, नाव बी घेऊ नका तिचं, कशाचं कमळण काय. अहो हा राहुल दादा गेल्या वेळेस धनगराची मतं घेतली, दौंड मध्ये आमदार झाला, आता मंडळी आणली खासदार व्हायला.
अहो ज्यांनी त्यांनी आपापल्या पायरीने दावा दादा सोमेश्वर कारखाना आमचा एवढा चांगला चाललाय, आता फक्त कारखान्याच्या जीवावर हा पुरंदर तालुका वर आला. आणि हे बाबा म्हणतो इकडून पाणी, फोन लावतात लोक, बापू पाणी का सुटणार आहे? कंडा आहे का तुझ्या गळ्यात? अरे कंडा तू घालतोय तालुक्याला गंडा, बाद झालं. दादा हा उतरवली तालुक्यातला मग उतरवली गावचा माणूस आमच्या पुरंदरला आला. आपण बसायला पाहुणा आल्यानंतर का टाकतो? बसायला याच्यासाठी सांगतो की त्याची अवदसा आपल्यात राहू नये ना आपली लक्ष्मी त्याच्या मागे जाऊ नये. अहो बसायला टाकलं, हा माणूस साडे नऊ वर्ष झालं उठाना आणि आता हातरून लांबवायला लागला हिकडल्या तिकडल्या तालुक्यात. अरे तुझा हातरून पुरंदर तालुक्यावालीच आता उचलणार आहे, फेकून देणार आहे ते तीन महिन्यांनी, आणि संजय जगताप फेकून देणार आहे. त्याची काळजी करू नका मित्रांनो. झाल्या गेल्या गोष्टी विसरून जा. दादा आता तुम्ही म्हणले काँग्रेसवाली, काँग्रेसवाली आमदारकीच्या काळात सुद्धा संजय जगताप आम्हाला एवढं दांडळीत नव्हता. देवा झोपलाय का? उठा लवकर. अहो आम्हाला सांगतात आता एवढं काँग्रेसचं त्र्याहत्तर हजार डिपॉझिट कसं असतं बँकेत टाकलेलं थोडं थोडं वाढतं रोज, तसं आमचं गेलंय लाखाच्या पुढं. आता तुमचं बोला नीटनीटकं करून घ्या, नाही तर हा रुसला त्यो फुगला त्यो का मागणं मी का पुढणं, असं दादा अजिबात काही करू नका. तुम्ही आमच्या काँग्रेसवर विश्वास ठेवा. काँग्रेस दिलेला शब्द पाळल्याशिवाय राहत नाही. आणि आता आमच्या सलगरताई तर आहेत, सलगरताई सांगतील आता, त्यांना सांगितलं पाहुणीबाई तुम्ही आता खंडोबाच्या दारामध्ये आलाय, खंडोबा सोडून आपल्याला कोणी वाली आहे तर आम्हाला सांगतो शरद पवार वाले आहे. खंडोबा नंतर आम्ही कुणाला मानतो तर शरद पवार साहेबांना मानतो. अहो ही मुख्यमंत्री साहेब आले, पंढरपूरला आले, त्यांनी सभा घेतली दादा, आणि पहिल्याच सभेत सांगितलं धनगराला आरक्षण दिलं. मला कळा ना आरक्षण म्हणजे किती किलोने मिळतं काय माहिती, काय बोलतोय. आणि दादा मग आरक्षण न दिल्यामुळं पुढच्या पाच वर्षाला घरीच त्यांना पूजा करायला लागली, घरातच. ते तिकडे मुंबईला घर मिळलं तिथंच पूजा केली. जाऊ द्या, त्यांचा कसा असेल तसं त्याच्याशी आपल्याला काय घेणं नाही. पण दादा संजय जगताप आमच्या सगळे राष्ट्र राष्ट्रवादीपेक्षा आमची काँग्रेस पहाटेपासून पळतीया आणि काँग्रेसवाली लोक अशी चिकाटीची केल्यात चेअरमननी आतापर्यंत दादाचे जी कार्यकर्ते होते त्या पद्धतीने कार्यकर्ते सांभाळले संजय जगतापांनी. तुम्हाला आता जास्त काही सांगत नाही, आता वेळ झाली, सगळी म्हणतात बास करा, दोनच मिनिटाचं आहे. आणि राजकारण आमचं त्या व्यासपीठ आमचं एकट्या काँग्रेसचं नाही, त्यामुळे सगळ्याच ऐकावं लागतंय. असू द्या दादा, आमच्या इकडून नाजरे माझं गाव आहे, नाजरे गावामध्ये नऊशे मतदान महादेव जानकरला दिलं, नऊ मतं आता कमळाताईला देणार नाही, कोणाला देणार.
आता सगळी मतं मिळतील ती फक्त घड्याळाला. आणि बाबांनो अजिबात काळजी करू नका. सकाळच्या पारी उठायचं, दादा आल्यात वीरला, दादा आल्यात परिंच्याला, संजय आल्यात सासवडला. मी सगळ्या कार्यकर्त्यांना आमच्या सांगितलंय आणि तुमच्या बी कार्यकर्त्यांना सांगितलंय, दादा दोन महिन्यानंतर तुम्ही गाववार सगळं बघा, कुठल्या गावाने किती मतदान दिलं, नाहीतर देवा टेजवर येऊन बॉम्बाल तुम्ही घरी आईची मतं बायकोची मतं बी गेली कुठं. असं काही करू नका. एका मुठीने सगळं मतदान होईल आणि त्या मतासाठी आम्ही रात्रीचा दिवस करतोय. आज शेवटची आहे तर आता उद्यापासून बंद होणार आहे. तर दादा ह्या माणसाने संजय जगतापाने दहा हजार लोक तालुक्यातली कामाला लावली म्हणून चुली पेटत्यात. दादा आमच्या इथं आता पहिलं पाहुणं त्या दिवशी मेळावा होता पुण्यामध्ये, ऐंशी मुली लग्नासाठी वीसच मुलं लग्नासाठी आली तरी बी त्या मुली द्यायनात. म्हणलं का विचरा, शेती करत्यात, पाणी नाही. अहो आता संजय जगतापांनी आमचा एक मुलगा पीडीसी बँकेमध्ये लावला, पाच सहा पाहुणे आले सात आठ दिवसात, लग्न करायचं का? त्याच्यासाठी या माणसाने कारखाना टाकला, कामाला लावायला लागेल म्हणून तिकडे बीड जिल्ह्यात. आणि कवा कळला तिथं अडवलं कोणाची तरी जमिनी घेतल्या म्हणून. तसं ह्या लोकांनी केलं नाही, आपल्या लोकांना काय फायदा होईल तीच काम केलं. परवा दादा आमच्या चुलत चुलत चुलत्याच्या नातीचं हृदयाचं ऑपरेशन करायचं होतं. त्या ऑपरेशनासाठी रोहित दादांनी साडेसात लाख रुपये खर्च केला. त्याबद्दल अशी माणसं असावात. येळकोट येळकोट जय मल्हार.